हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. जन्म हो का भलते याती, जन्म हो का भलते याती, परी न चुके हरिभक्ती किंवा परिमी न चुके हरिभक्ती, वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. नामा म्हणे कमळापती, हेची द्यावे पुढता पुढती, वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगन निहत पाणिं वंदनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि, विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोदिकामोदिवक्त्रं खलानिशवादापनोदार्दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्वैत्रय जननी देवाची ये. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करूँ प्रणाम, कभू तुझे भूलो नहीं मेरे प्रियतम श्याम. भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपु एक, इनके पगवंदन करू नासत विघ्न अनेक. प्रथम ही गुरु को शीश नमानो, हरि चरणों में ध्यान लगाओ. मंगल भवना मंगलहारी, द्रवौ सुदशरथ अजिर बिहारी. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हेची देवा पै मागत, चरण सेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. प्रस्तुत अखिल कोट ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान परमात्मा ज्ञानोबराय तुकोबराय सद्गुरु जोग महाराज आदी करून सकळ संत मांदियाळी तथा तुम्हा श्रोते मायबापांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करण्याकरता म्हणून दाखवलेला अभंग महान भगवत भक्त देहुडी भगवान परमात्माचे लाडके लढीवाळ पंढरपूर निवासी भक्त शिरोमणी नामदेव महाराज यांचा हा मागणीपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाद्वारे भक्त शिरोमणी नामदेव महाराज मागणी मागतायत भगवान परमात्मा समोर उभं राहून ती चकारात्मक मागणी मागतायत. पहिल्या चरणात सुद्धा चकार लावलेला आहे, च लावलेला आहे. हेची नाही का, हेची देवा पै मागत. अभंग जवळजवळ बऱ्याच लोकांचा हा पाठ आहे. हेची देवा पै मागत, सरळ सरळ अर्थ आहे, सोपा अर्थ आहे. देवाजवळ हेच मी मागतोय, काय? चरणसेवा अखंडित, चरणसेवा अखंडित, अखंडित चरणाची सेवा दे. पहिल्या चरणात चरणाची सेवा मागतायत, दुसऱ्या चरणात पंढरपूरला वास्तव्यासाठी सांगतायत, वास द्यावा पंढरीचा. उत्तरार्धामध्ये तिसरी मागणी सदा संग हरिदासांचा. आणि मग हे देत असताना नामदेव महाराज म्हणतात की कुठल्याच प्रकारची अट नाही की मला अमक्याच जातीमध्ये ढमक्याच जातीमध्ये जन्माला घाल, कोणत्याही जातीत जन्माला घाल, फक्त हरिभक्ती चुकू नको देऊ. जन्म हो का भलते याती परी न चुके हरिभक्ती. हा, कुठल्याही जातीत जन्माला घाल, हरिभक्ती चुकू नको देऊ, एवढं मात्र लक्षात ठेव. या सगळ्या मागणी मागत असताना नामदेव महाराजांना माहिती होतं, देव जरी असला बरं का, देव जरी असला तरी तो सुद्धा ऐकतच असतो. कोणाचं? आपण कोणाचं ऐकतो घरी? पुरुष मंडळी, हां हां प्रामाणिक आहेत तुम्ही. तसं तो देव जरी असला त्याचे पाय, कारण चरणाची सेवा नामदेव महाराजांना अपेक्षा काय पहिली चरणाची सेवा पाहिजे ना, पण ते चरण आधीच कोणाजवळ आहेत? पाय लक्ष्मीच्या हाती. हा, लक्ष्मी मातेने ते मागून घेतलेत ना चरण. आणि म्हणून नामदेव महाराज हुशार होते आणि मागणी मागणारा तसा हुशार असावा. कोणाला कधी आणि किती हे करावं, कसं बोलावं बरं का, हे व्यवहार कळावा माणसाला. परमार्थ करत असताना परमार्थ जेवढा कळतो ना त्यापेक्षा व्यवहारही अधिक कळला पाहिजे. ज्याला परमार्थ अधिक कळलेला आहे पण व्यवहार शून्य असेल तर तो परमार्थ सुद्धा लयात जात नाही. हा, नामदेव महाराजांकडे तो एक गुण असा होता, शेवटच्या चरणावरून लक्षात येईल. नामदेव महाराज देवाजवळ डायरेक्ट म्हटले नाही, काय म्हटलेत शेवटच्या चरणात? पुन्हा तिथं च लावलाय बरं का. काय म्हणतायत? नामा म्हणे कमळापती. कोणाचा पती? कमळा. कमळा म्हणजे ती कमळा माता, मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते ती लक्ष्मी माता. नामा म्हणे कमळापती आणि हेची द्यावे पुढता पुढती. पुन्हा च आला, हेची देवा आणि हेची द्यावे, सुरुवात आणि शेवट. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चारी चरणाचा भाव मी तुमच्या पुढे मांडलेला आहे. काहीसं चिंतन मांडण्या अगोदर अगदी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, सालाबादाप्रमाणे भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, समस्त संतांच्या आशीर्वादाने, सकल संतांच्या असीम अशा कृपा आशीर्वादाने वैकुंठवासी श्री गुरु मोठे बाबा, वैकुंठवासी श्री गुरु कृष्णाजी माऊली जायखेडकर तथा गुरुवर्य मेघश्याम महाराज यांच्या आशीर्वादाने हरिभक्तीपरायण आमचे परमस्नेही मनोहरजी महाराज पाटील धनुरकर यांच्या मार्गदर्शनाने श्री विठ्ठल भजनी मंडळ कापडणे ग्रामस्थ व सर्व भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने चालत असलेला हा दिव्य आणि भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष चोवीसावे, अर्थात उद्या आपल्या या सप्त्याला किती वर्ष पूर्ण होतील? हा म्हणजे हे पूर्वसंध्येचं कीर्तन. उद्या काला झाला म्हणजे सांगता होईल आणि सांगता झाली की मग आपले चोवीस वर्ष पूर्ण होतील, अर्थात आपले दोन तप पूर्ण होतील. पुढचं जे महोत्सव येणारे, पुढचं जे वर्ष वर्ष येणारे ते रौप्यवी महोत्सव येणारे, म्हणजे किती वर्ष होतील? पंचवीस वर्ष झाले की रौप्य महोत्सव, पन्नास वर्ष झाले की सुवर्ण महोत्सव, पंच्याहत्तर वर्ष झाले की अमृत महोत्सव आणि शंभर वर्ष पूर्ण झालं की शताब्दी. शताब्दीपर्यंत आपला सप्ताह नवे नवे शताब्दीच्याही पुढे जावो ही भगवतचरणी प्रार्थना करतो. या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आयोजन जे या ठिकाणी आपल्या श्री विठ्ठल मंदिराचे सर्व सन्मान्य सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, अर्थातच श्री हरिभक्तपरायण रावण पंडित पंडित माळी. मी रावण शब्द मला प्रश्न पडला होता बरं का, अध्यक्ष साहेब कुठे आहेत? आहेत का नाही? आणि दोन्ही केले त्यांनी. रावण शब्द बहुतांशी नाव क्वचित कुठेतरी पाहायला मिळतं तुमच्या या भागात, जास्त करून खेड्यापाड्यात. मी विचारलं होतं रावणच नाव का, कारण सहजा रावण नाव ठेवत नाही. मग मला एका जुन्या माणसाने सांगितलं, खरं आहे की खोटं आहे आता ते तुम्हाला माहिती असेल. म्हटलं ज्या स्त्रीचे मुलं सतत म्हणजे टिकत नसतील, एक्सपायर होत असतील, जन्माला आल्या आल्या होत नसेल, अशा काही अडचणी यायला लागल्या की असं काहीतरी वेगळं नाव ठेवायचं म्हणजे त्याला आयुष्य लाभावं यासाठी ते नाव. आता ते खरं आहे की खोटे ते तुम्हालाच माहिती आहे आणि आता ज्यांचं नाव आहे त्यांना माहिती आहे. मी त्या एका वयोवृद्धकडनं ते ऐकलं होतं की हे नाव का. ते हरिभक्तीपरायण आमचे रावण पंडित माळी आहेत. उपाध्यक्ष श्री सुरेश भाऊराव पाटील, सचिव या भजनी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण चुडामण सीताराम पाटील, खजिनदार श्री हरिभक्तीपरायण डी के वाणी, सल्लागार हरिभक्तीपरायण प्रमोद साधू माळी आणि आमचे पुजारी आदरणीय एक वयोवृद्ध तपवृद्ध हरिभक्तपरायण श्री कालिदास पुरुषोत्तम जोशी महाराज हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. जोशी महाराजांनी आठवण केली माझ्या गावचे भूदेव वैद्य महाराज, मकरंद वैद्य, अर्थात ते सुद्धा खूप जुने जाणकार, पिंपळनेरचा सर्व इतिहास त्यांना अगदी तंतोतंत ते सांगतात, असे एक अधिकार संपन्न वेदशास्त्र संपन्न आहेत. त्यांचेच क्लासमेट होते, बरोबरीचे होते. सर्वच सन्मान्य सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, पुरुष मंडळी, या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन मंडळीपैकी महाराज या ठिकाणी आहेतच. मनोहर महाराज आहेत, आमचे चेतन महाराज या ठिकाणी, या गायनाचार्य चेतन महाराज आहेत, गायनाचार्य आमचे कपिल महाराज आहेत. गोड आणि स्पष्ट जे बोल वाजवतात ते आमचे अरुण महाराज वापीकर नाही का, गुजरातून या ठिकाणी आलेत. पेटी मास्तर आपल्या गावातलेच, विनेकरी महाराज गावातील अगदी ज्यांच्याकडे पाहून छाती फुलून जाते आणि ज्यांची खरी गरज आहे या ठिकाणी. मी तिकडं फोटोमध्ये पाहिले, म्हणतो बापरे एवढे टाळकरी आहेत, आता कुठं गेले सगळे? हां खाली बसले का? बसा बसा. सातवा दिवस आहे, तेही थकतात, कारण दोन तास उभं राहणं एवढं सोपं नाही आहे बरं का. माणसांना त्रास होतो महाराज. माणसांना ज्यावेळेस मी दुसऱ्याच्या कीर्तनात उभं राहतो ना, त्यावेळेस मनात एकच प्रश्न येतो. काय प्रश्न येतो कपिल महाराज? काय वाटतं बरं मागे उभं राहणार ना, कधी अकरा वाजतील आणि कधी जय विठ्ठल करेल. हा जय विठ्ठल झालं म्हणजे आपली सुट्टी. पण लहान लहान लेकरं आहेत जोपर्यंत उभे राहत आहेत. एक गोड असं या ठिकाणी नियोजन वातावरण आहे. सुंदर असे पेटी मास्तर आहेत. साऊंड सिस्टीमवाले दादा कुठले? कापडण्याचे साऊंड सिस्टीमवाले दादा आहेत. व्हिडिओ शूटिंगवाले दादा धमाण्याचे, धमाण्याचे शूटिंगवाले दादा आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी पुरुष पुरुष मंडळींपेक्षा महिला मंडळ जास्त दिसत आहेत. म्हणून मला मगाशी आल्यापासून शंका येते की इथं अशी प्रथा वगैरे नाही ना बदल, कारण धुळ्याच्या इकडं आलो आहे मी आता. मी राहतो साखरीच्या पलीकडे. पद्धती पद्धती असतात भागाभागात, म्हणून इकडं अशी पद्धत नाही ना की दिवसाचे भांडे तुम्ही घासता आणि रात्रीचे भांडे, कारण त्यांची संख्या कमी आहे. कदाचित माझा असा अंदाज असेल त्यांचे भांडे अजून घासले गेले नसतील म्हणून ते अजून मोठ्या संख्येने आलेले नाही. माझ्या महिला माता मात्र मोठ्या संख्येने इथंच नाही, गावोगावी पाहिलं की सगळ्या बाबतीमध्ये पुढे आहेत. सगळ्या बाबतीमध्ये, परमार्थातही घ्या आणि प्रपंचात सुद्धा घ्या. सगळा प्रपंचाचा गाडा आवरून अगदी वेळेवर काकड्याला येतील, हरिपाठाला येतील, कीर्तनाला येतील, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे आहेत. हां, म्हणूनच त्यांना उगाचच लाडक्या म्हटलं नाही. हां, खरंच तुम्ही लाडक्याच आहेत आणि अशाच लाडक्या राहा, असंच परमार्थात पुढे राहा. ऐका, आजचा आपला सातवा दिवस. आजचाही विषय थोडासा बांधी बांध बांधलेलाच असतो. आज म्हणजे मागणी मागायची असते. सहा दिवसापर्यंत कीर्तनकार जे असतात, पहिला दिवस म्हटला की नामपर असतो, मधल्या काळामध्ये संतपर, उपदेशपर, करुणापर, स्थितीपर असे वेगवेगळे प्रकरणं गाथेमध्ये आहेत. त्यामध्ये सातवा दिवस म्हटला की सातव्या दिवशी मागणी पर प्रकरणातील अभंग घ्यावा, असा एक आपली परंपरा आहे. एक मौखिक दंड बरं का, नियम आहे, लेखी नाही, मौखिक आहे, परंपरेने चालत आलेला आहे. सहा दिवसापर्यंत आपण सेवा करतो ना, मग सातव्या दिवशी त्या भगवान परमात्म्याजवळ मागण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. आता मागतो आणि मागणीपर आपण अभंग या ठिकाणी आजच्या दिवशी घेतो. मग महाराज नेमकं काय मागावं, काय मागू नये, या साऱ्या गोष्टी संतांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले, साऱ्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. आज जरी हे संत आपल्यामध्ये दिसत नसतील, पण संतांच्या रूपाने त्यांचे जे विचार आहेत ते गाथेमध्ये आहेत बरं का.
गाथेमध्ये त्यांनी प्रस्थापित केलेले आहेत, ज्ञानेश्वरीमध्ये आहेत. ज्ञानेश्वरी जर उघडली तर ज्ञानोबाराय मार्गदर्शन करतायत. गाथा उघडला तर गाथेतील तुकोबाराय आपल्याला नामदेव महाराज जेवढे काही संत असतील ते संत आपल्याला मार्गदर्शन करत असतात. माणसाने जीवन कसं जगावं, एकंदरीत ज्याप्रमाणे हायवेवरती प्रवास करत असताना, आता हायवेवरनं मला लक्षात आलं बरं का, आज ज्यांच्याकडे आज ज्यांच्याकडे यजमान पद आहे ते आपल्याच गावातील, हां म्हणजे ते असं झालं सगळा वराडीसनं नाव राही यात आणि मुख्य यजमानपद आमचे राहिले, क्षमा करा. आजचे यजमान ज्यांच्याकडे पद आहे ते श्री हरिभक्तीपरायण कैलासवासी रघुनाथ पुंडलिक बोरसे यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री हरिभक्तीपरायण महेश रघुनाथ बोरसे कापडण्याचे आमचे सर खूप आदरातिथ्य केलं. जास्त आदरातिथ्य केल्यामुळे सर तुम्हाला मी विसरलो बरं का, क्षमा करा. हां, खूप खरंच आदरातिथ्य केलं. दारात रांगोळी, कधी कधी काही काही ठिकाणी प्रवासाचा शीन येतो, पण ज्या गावाला जातो ना आणि तिथं जर आदरातिथ्य व्यवस्थित झालं, साहजिक ते आपलं ही आपली संस्कृती, भारतीय आपली परंपरा आहे. कोणी अतिथी आलं ना त्याचं स्वागत करावं. का करावं आता हे सुद्धा ज्ञानोबारायांनी लिहून ठेव लिहून ठेवलंय. कोणी अतिथी आपल्या दारात आला आणि तो जर विनमुख गेला ना तर ज्ञानोबाराय म्हणतात जेवढं आपण सुकृत कमवलेलं असतं, जेवढं पुण्य कमवलेलं असतं, तो विनमुख गेलेला अतिथी ते सगळं आपलं नेत असतो. म्हणून अतिथी कधीच विनमुख जाता कामा नये बरं का. फार मोठा दोष लागतो अतिथी विनमुख गेला तर. दाराजवळ कोणी आलं याचक, कोणी सांगितलं महाराज आज थोडी अडचण आहे, संत भोजन घेता का, परिस्थिती असताना सुद्धा घेत नसतील ना, समजावं तुमच्या दारात ना अतिथी विनमुख गेला. मी नाही म्हणत, ज्ञानोबारायांची ओवी आहे ती. हा, विनमुख गेली या अतिथी ने सुकृताची संपत्ती, सुकृत रूप रूपी संपत्ती जे, पुण्यरूपी संपत्ती जे, ते तो आपलं नेत असतो. म्हणून कधीही कोणी याचक दारात आला ना, पाणी मागितलं तर त्याला पाणी द्या, भाकर मागत असेल चतकुरभर भाकर द्या, मग तो अतिथी कसाही असू द्या, त्याच्याकडे पाहू नका, त्याला द्या, विनमुख जाऊ देऊ नका दारात आलेला. आणि अशा अतिथींची आज आमच्या सरांनी खूप अशी चांगल्या प्रकारे त्यांनी स्वागत केलं, यथोचितरित्या त्यांनी आमचं स्वागत केलं. निश्चितच भगवान परमात्मा अशीच त्यांच्या हातून उत्तरोत्तर अशीच साधू संतांची सेवा करून घेऊ अशी भगवान परमात्म्याचरणी प्रार्थना करतो. विठाला विठाला.